चिमूर तालुक्यातील शिवरा येथील एका शेतकऱ्याला रविवारी सायंकाळी वाघाने ठार केले. त्या वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी एक दिवसाचा वेळ दिला होता, परंतु त्या दिवशी वाघाला न पकडल्यामुळे शेतकऱ्यांनी कानपा शंकरपूर चिमूर राज्य महामार्गावरील शिवार फाटा येथे मंगळवारी 3 तास रस्ता रोको आंदोलन केले. शंकरपूर परिसरातील शिवरा, आंबोली, गडपिपरी, पुयारदंड, कवडशी, चिंचाळा, लावारी, आंबोळी या गावात वाघाने धुमाकूळ घातला आहे. एका महिन्यात 2 जणांचा बळी या वाघाने घेतला असून गत 15 दिवसात 12 पाळीव जनावरे ठार केली. शेतकरी अजूनही शेतात जाण्यास धजावत नाही, तसेच शेतावर शेतमजूरही कामाला येत नाही. यामुळे अनेक शेतकऱ्यांची कापूस वेचणी, धान कापणी बाकी आहे. अशातच रविवारी शेतकरी भुरे यांना वाघाने ठार केल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने एक दिवसाचा वेळ मागितला, परंतु सोमवारी वाघाला पकडलेच नसल्याने मंगळवारी चिमूर शंकरपूर कानपा महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी देऊळकर यांनी 4 दिवसांचा वेळ मागितला असून या 4 दिवसात वाघाला पकडण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. त्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.